किती कुटुंब आणि कसा अल्टिमेटम दिला हे गाव करेना जे गावकऱ्यांना अन्नत्याग आंदोलन जे त्याची घोषणा केली होती आणि कालपासून सुरू केलं होतं हे आंदोलन तात्पुरतं स्थगित केलेलं आहे त्याच्यात जे काही मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत आणि लवकरच दहा दिवसाच्या आत त्यावर योग्य कारवाई करण्यात येईल असा शब्द देखील दिलेला आहे आणि जे सरकारी वकिलांची नियुक्ती होती ते आज त्याचं पत्र देखील आम्हाला दिलेलं आहे आणि यावरच पुढील जे काही आंदोलनाची दिशा असेल किंवा पुढील न्याय मागण्यासाठी काय करायचंय ते विचार विनिमय करून गावकऱ्यांशी संवाद साधून आम्ही पुढच्या अठ्ठावीस तारखेला देणार आहेत जे की अठ्ठावीस मे पासून ते एकवीस डिसेंबर पर्यंत जे काही इथल्या पोलीस प्रशासनाने काही माहिती दिलेली होती आम्हाला काही माहित नाही काय दिलेली होती एस पी साहेबांना परंतु आमच्याकडे बरोबर त्याच्यातली माहिती ही कागदोपत्री आहे त्याच्यातले काही सी सी व्ही आहेत ही माहिती आम्ही त्यांच्याकडे दिल्यावर पुढील कारवाई काय होते याकडे बघणं खरं तर महत्वाचं असेल आणि ते आम्ही एक दहा दिवसाचा कालावधी देतील आम्ही देऊ एक ते दहा आठ दा, मार्च पर्यंत ते आमच्या अपेक्षा तर पहिल्या तारखेपासून आम्ही तेच अपेक्षा लावून धरली की आम्हाला आज कुठेतरी न्याय मिळेल माझ्या वडिलांवर जो अन्याय झालाय त्याच्या विरुद्ध आम्ही फक्त न्याय मागतोय आणि त्याच अपेक्षेत हा न्यायाचं उचललेलं पाऊल होता आणि जे आज आंदोलन स्थगित केलंय जो की पोलीस प्रशासनाने जो काही तपास होता तो वर्ग पुढे केला नाहीये एस पी असतील किंवा ऍडिशनल एस पी असतील त्यांच्याकडे आणि त्यांनी आम्ही बीडला त्यांची भेट घेण्यात गेलो त्यावेळेस ते त्यांनी वेळ मागितला होता त्याकरिता आम्ही त्यांना वेळ दिला कारण की त्यांना पण या केसमधील इन्फॉर्मेशन पाहिजे असेल त्यामुळेच त्यांनी आमचा वेळ घेतला होता त्यामुळेच हे आंदोलन काही दिवसापास काही दिवस पुढे किंवा म्हणजे दहा तारखेपर्यंत स्थगित केलेलं okay. आहे